सध्या सर्वीकडे विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना प्रचाराची गती सुद्धा वाढलेली आहे. कोण निवडून येईल, कोणता पक्ष कुठल्या गावात आपले वर्चस्व गाजवेल, अशा अनेक मुद्द्यांवरून जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. मात्र उमरेड विधानसभेचे चित्र जरा वेगळेच दिसते आहे. उमरेड विधानसभा क्षेत्रातील जनतेने यंदा भारतीय जनता पक्षालाच मतदान करण्याचा जणू संकल्पच घेतला आहे. तर भारतीय जनता पक्षच का, याचाही उलगडा काही मान्यवरांनी महादर्पणशी बोलताना केलेला आहे. बघूया काय आहे त्या प्रतिक्रिया.
नमस्कार. निवडणुकीचे वारे महाराष्ट्रात वाहू लागलेले आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे सुधीरभाऊ पारवे हे महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणामध्ये उमरेड विधानसभामध्ये आहेत. आपण भारतीय जनता पार्टी म्हणून जर आपण जर विचार केला तर असंख्य योजना जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार किंवा याच्या अगोदरही देवेंद्रजींचं सरकार ज्यावेळेला महाराष्ट्रात होतं त्यावेळेला अनेक योजना सर्वांसाठी आहेत, त्याकरता शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक योजना शासनाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये आलेल्या आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की जशी पीक विमा योजना असेल, या पीक विमा योजनेमध्ये एक रुपयाचं प्रीमियम भरून हजारो शेतकऱ्यांनी या उमरेड विधानसभेत फायदा घेतलेला आहे. मी तुम्हाला गर्वाने सांगतो की शंभर कोटी जे नागपूर जिल्ह्याला पीक विम्याचे पैसे आले त्याच्यापैकी जवळपास अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे आपल्याला उमरेड विधानसभेमध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या मार्फत झालं. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा सुधीरभाऊ पारवे यांचा होता. मला आठवतं की याच्या अगोदर शेतकऱ्यांकरता जेव्हा नुकसान भरपाई मिळायची तेव्हा दोन हेक्टरच्या वर नुकसान भरपाई मिळत नव्हती. पण जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार आलं तेव्हा एन डी आर एफच्या निकषात बदल केला आणि दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टरची मर्यादा वाढवली. तसंच मर्यादा तर वाढवलीच वाढवली, पण जी त्यांना मदत मिळायची प्रति हेक्टरी त्याच्यात डबल वाढ केली. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना या एन डी आर एफच्या मदतीच्या माध्यमातून जो फायदा मिळायचा तो पण मोठ्या प्रमाणात झाला. आता विजेचे धोरण शेतकरी आमचा मेटाकुटीस आलेला आहे. फुकट वीज देण्याचं काम म्हणजे समोरील पाच वर्षात शेतकऱ्यांना फुकट वीज देण्याचं काम आणि मागील जे बिलं होते ते सुद्धा बिलं शेतकऱ्यांकरता येऊन नाही राहिले. झिरो बिल आता पाठवण्याचं काम माननीय देवेंद्रजी साहेबांनी केलेलं आहे. आणि मी असं म्हणेल की पांदण रस्ते असतील, पांदण रस्त्यामध्ये सुद्धा आता आमच्या बावनकुळे साहेबांनी परवा सांगितले की साठ लाख किलोमीटर महाराष्ट्रातले पांदण रस्ते हे पुढील काळात खडीकरण करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असे अनेक निर्णय.
आज आपण चर्चा करतोय उमरेड विधानसभेच्या विकासाबद्दल. तर कुठल्याही विधानसभेचा विकास होण्याकरता त्या भागातल्या त्या बेसिक ज्या साधन सामुग्री आहे हा संपूर्ण विचार करावा लागेल. आज साधं उमरेड विधानसभेचा विचार केल्यास सर्वात महत्त्वाचे जे झालेलं आहे उमरेड शहर किंवा हा उमरेड संपूर्ण विधानसभा हा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे म्हणता येईल की आपला दळणवळणाद्वारे उम नागपूरपासनं उमरेडपर्यंत फोर लेन झालेला आहे. त्यामुळे इथे आपल्या उमरेड एम I D C G इथे उमरेडला जी एम I D C आहे तर या दळणवळणामुळे एवढं म्हणजे इझी झालेलं आहे का, त्यामुळे एक आपल्याला म्हणता येईल की बुटीबोरीनंतर जे आहे आता एक ग्रोथ करण्याकरता उमरेड एम I D सीला भरपूर स्कोप आहे इथे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचं जे झालेलं आहे आपल्या या उमरेड विधानसभेमध्ये, हे दळणवळणाचं म्हणजे इथे ब्रॉडगेजचं हे जे झालेलं आहे हे एक्झिक्युशन सुरू आहे, म्हणजे प्रकार आपलं ब्रॉडगेजचं काम सुरू आहे आणि फारच लवकर ते पूर्णत्वास येणार आहे. त्यामध्ये ब्रॉडगेज बघा, आता ब्रॉडगेज झाल्यामुळे काय होणार ना, आता आपल्याला इथून साऊथला एक कनेक्टिव्हिटी मिळेल आपल्याला आणि एक संपूर्ण एक विधानसभेच्या व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केल्यास उमरेडला भविष्यामध्ये एक रॅक पॉईंट ज्याला म्हणतो आपण R A C point, rack point असल्यामुळे एक म्हणता येईल की एक लॉजिस्टिकच्या दृष्टीने हे सुद्धा एक भविष्यामध्ये उमरेड हे महत्त्वाचे राहील. आणि ऑलरेडी आपल्याला नागपूर हे लॉजिस्टिक हब म्हणून नागपूरला देशामध्ये नावारूपास येत आहे, तर त्यामुळे उमरेडला भविष्यात या दळणवळणाच्या इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यामुळे भविष्यात भरपूर स्कोप आहे. आणि त्याचप्रमाणे एक ओव्हरऑल आपण एक व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास एक म्हणता येईल की आता जसं आता एक एक ॲज अ लँड डेव्हलपर म्हणून जे काही आपल्याला अडचणी येत होत्या, तर या मागील गव्हर्नमेंटच्या कालावधी काळामध्ये एक बरंचसं जे झालेलं आहे, जसं म्हणता येईल की आपल्याला एक सिंगल विंडो विंडो सिस्टीम ज्याला म्हणतो आपण. आधी काय व्हायचं ना की डेव्हलपरला कुठलंही सँक्शनिंग करण्याकरता ते बऱ्याच डिपार्टमेंटला आपल्याला चकरा मारायचा किंवा ते फार म्हणजे लेंदी होतं असं. तर यामध्ये काय आहे ना त्याला की हे सिंगल विंडो सिस्टीम आणि हे झाल्यामुळे एका आपण ऑनलाईन एका वेब पोर्टलवर आपण अप्लाय करू शकतो, त्यामुळे हे जे आपल्याला परवानगी मिळण्याकरता फार फार हे सुविधेचं झालेलं आहे. तर ओव्हरऑल विचार केल्यास त्यामध्ये उमरेड विधानसभेला भविष्य भविष्य चांगला आहे आपला त्यामध्ये. आणि इथल्या जे आतापर्यंत जे काही लोकप्रतिनिधींनी जे काही कार्य केलं या मागील गव्हर्नमेंटमध्ये, मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि असाच उमरेडचा विकास हा कंटिन्यू सुरू राहील आणि भविष्यामध्ये यावेळेस सुद्धा आता इथं उमरेड विधानसभेचे उमेदवार आहे सुधीर भाऊ पारवे आहेत, यांच्या रूपानं पुन्हा अजून उमरेडला एक न एक जे आहेत ते ऑलरेडी दहा वर्ष राहिलेलेच आहे, त्याही वेळेस त्यांनी भरपूर विकास निधी आला आणलेला आहे. आणि आता सुद्धा एक सुधीर भाऊच्या रूपानं जर का आमदार मिळाल्यास तर उमरेड विधानसभेच्या पुन्हा कायापालट करण्यास आपल्याला मदत होईल अशी मी अपेक्षा करतो व असं व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा.
maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.
धन्यवाद.